आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. आम्ही जेव्हा सेलूच्या शिक्षण परिषदेमध्ये भेट द्यायला गेलो होतो, तेव्हा आम्हाला ओमप्रकाश यादव सरांनी 20 पुस्तकं भेट दिली होती. त्यातलं हे पहिलं पुस्तक मी वाचलं. ह्या पुस्तकाचे नाव आहे सॉरी मम्मा. ह्याची लेखिका आहे शिल्पा शहाणे. ह्याचे प्रकाशक आहेत संजय काकडे आणि ओम प्रकाशन. ह्याचे पेजेस आहे 16. ह्याची किंमत आहे 30 रुपये. हे पुस्तक मला फार आवडलं. याच्यात एक मुलगा असतो, त्याला एके पेपरात खूप छान मार्क पडले असतात. ते त्याच्या वडिलाला दाखवतो, कारण की त्याचे वडील खूप शिकलेले असतात व त्याच्या मम्मीला दाखवत नाही. मग त्याची मम्मी म्हणते की मला पण दाखव. तो मुलगा म्हणतो की तू काय शिकले आहेस, हे पेपर मी तुला कशाला दाखवू. हे ऐकून मला फार फार वाईट वाटलं आणि त्या मुलाला त्याचे वडील मग समजावून सांगतात व असं त्याच्या मम्माला तो सॉरी म्हणतो. ह्याची दुसरी आहे आजीची भातुकली आणि ह्याच्यात यंत्राविषयी वेगवेगळी माहिती दिलेली आहे. मी तर म्हणाले, खाण्याविषयी काही यंत्र असतात का? मग ती आजी त्या मुलांना सांगते. मला पण ह्याच्यातून खूप कळालं. आजी यंत्र म्हणजे मिक्सर, वेगवेगळे ते यंत्र असते. आणि ह्याच्यातला तिसरा धडा आहे चोरीचा तपास. हे पण खूप छान आहे. ह्याच्यात जेव्हा तो चोरी करतो तेव्हा ज्याच्याकडून तो चोरी करतो त्याच्या पुढे जाऊन तो उभा राहतो व त्याला समजावून सांगतो तो की असं चोरी करू नये. मला ह्याच्यातून वेगवेगळ्या धड्यातून खूप काही शिकायला भेटलं आणि मी ओमप्रकाश यादव सरांचं खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला हे 20 पुस्तकं भेटीला दिले. Thank you.